भोगे वस्ती शाळेच्या गुणवत्तेचा आलेख उंचावला. दुसरीतील विद्यार्थ्यांचे वीस पर्यंत पाढे पाठ. खाजगी शाळांच्या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा टिकून आहेत. जिल्हा परिषद शाळेतील गुणवत्तेचा आलेख उंचावलेला आहे. शाळेतील शिक्षक घेत असलेल्या मेहनतीमुळेच हे शक्य झालेले आहे. शाळांची उल्लेखनीय कामगिरी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर व शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. नेवासे तालुक्यातील भोगे वस्ती शाळेच्या प्रगतीचा आलेख वाढलेला आहे. शाळेचे मुख्याध्यापक मच्छिंद्र इंगळे व सहशिक्षिका विद्या गवळी यांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. भोगे वस्ती शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग आहेत. या शाळेत एकतीस विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. श्री इंगळे व सौ गवळी यांच्या प्रयत्नांमुळेच येथील दुसरीतील विद्यार्थ्यांचे वीस पर्यंतचे पाढे पाठ झालेले आहेत. येथील गुणवत्तेमुळेच शाळेतील विद्यार्थ्यांचा पट वाढू लागला आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यामुळे शाळेला आर्थिक मदतही काही पालक करत आहेत.
माझे नाव कार्तिक गणेश माळे आहे. माझे वडील शेतकरी मजूर आहे. माझे शिक्षक सर मला पाढे पाढे पाठ करून घेतात. माझा पाढा अठरापर्यंत आहे. अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा तीन चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा सक एकशे, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चोवीस, अठरा नऊ एकशे बा बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. माझे नाव श्लोक गणेश खिलारी आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. पाढ्या पाढे पाठ केल्यामुळे स्मरणशक्ती वाढते. मा माझे पाढे एकोणावीसपर्यंत पाठ आहे. एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस दोन अडतीस, एकोणावीस त्रिक सत्तावन्न, एकोणावीस चौक शहात्तर, एकोणावीस पाच पंच्याण्णव, एकोणावीस एक एकशे चौदा, एकोणावीस सात एकशे तेहतीस, एकोणावीस आठ एकशे बावन्न, एकोणावीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणावीस दहा एकशे नव्वद.
नमस्कार, माझे नाव जय दिनकर गायकवाड आहे. माझे वडील शेतमजूर आहेत. मी आज तुम्हाला अहिल्यानगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यांचे नावं सांगणार आहे. नगर, नेवासा, नगर, नेवासा, राहुरी, पाथर्डी, नगर, नेवासा, पाथर्डी, शेवगाव, राहता, संगमनेर, कोपरगाव, अकोले, अकोले, पारनेर, कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, श्रीरामपूर.
माझे नाव ज्ञानेश्वरी प्रसाद सुकाळकर. मी इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगे वस्ती आहे. मा माझे शिक्षक मला खूप आवडतात. ते आम्हाला खूप खूप छान शिकवतात. माझ्या शिक्षकांचे नाव गवळी मॅडम आणि इंगळे सर आहे. ते आम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना बसवतात. ते आमची खूप तयारी करून घेतात. आमच्या आमचे शिक्षकां आमची आमचे शिक्षकांचे आमचे शिक्षकांचे आभार मानावे ते थोडेच आहे. धन्यवाद.
My name is Aditi Krishna Bade. I am I am in fourth standard. My school name is Z P Primary School, Bhogevasti. My teacher's name is Gauri Madam and English sir. I like to play Kho-Kho. I I like computer operate operate.
चार. आता काय करायचं? या अंकांची बेरीज करायची, ह्या पण अंकांची बेरीज करायची आणि विषम संख्येच्या बेरजेपेक्षा समसंख्येची बेरीज कितीने जास्त आहे हे काढायचं. यांची बेरीज करायची आता. अं, आठ आणि सहा किती झाले?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.